मुक्ताईनगर कुरा काकोडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या पंच्याहत्तर ज्येष्ठ नागरिकांचा भव्य सत्कारही करण्यात आला. संपूर्ण देशभर राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या पंच्याहत्तरवा वाढदिवस हा अमृत महोत्सवी म्हणून साजरा केला जात आहे. तसेच बारा डिसेंबर ते एकोणावीस डिसेंबर हा सप्ताह स्वाभिमान सप्ताह म्हणून पक्षातर्फे साजरा केला जात आहे. त्या निमित्ताने मुक्ताईनगर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या सप्ताहादरम्यान तालुक्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. त्या अनुषंगाने कुरा येथे दिनांक सोळा रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर येथील डॉक्टर तुषार बाठे यांच्या दवाखान्यात संपन्न झाला. या शिबिरात मुक्ताईनगर येथील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एन जी मराठे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल ठाकूर यांनी रुग्णांची तपासणी केली. शिबिराचा लाभ कुला पंचक्रोशातील रुग्णांनी बहुसंख्येने घेतला. तसेच वर्षे पंच्याहत्तर पूर्ण झालेल्या पंच्याहत्तर ज्येष्ठ नागरिकांचा भव्य सत्कारही यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण सोनवणे होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक तालुका अध्यक्ष डी ओ पाटील यांनी केले. यावेळी माननीय शरदचंद्रजी पवार यांनी केलेल्या विविध क्षेत्रातील गौरव माजी सरपंच रामसिंगदादा राजपूत, माजी चेअरमन विकास राठोड, देविदास ठाकूर यांनी आपल्या भाषणातून केली. यावेळी माजी सदस्य सुभाष पाटील, माजी तालुका अध्यक्ष विजय सोनार, दादासाहेब हिरोळे आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत पाटील तर आभार श्रीकृष्ण पाटील यांनी मानले.